आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा प्राथमिक आणि माध्यमिक शाळांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. विशेषतः इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी आणि इयत्ता सहावी ते इयत्ता आठवीच्या अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे. विशेष म्हणजे हा निर्णय एक मार्च दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. चार मार्च दोन हजार पंचवीसच्या या शिक्षण विभागाच्या शासन निर्णयामध्ये नेमकी कोणती माहिती सांगितलेली आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. सुरुवातीला या ठिकाणी आठ महत्त्वाचे संदर्भ दिसत आहेत आणि त्यानंतर आहे ती प्रस्तावना आणि प्रस्तावनेनंतर आपण जाणून घेऊया शासन निर्णय. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत प्राथमिक तसेच उच्च प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांना खालीलप्रमाणे सुधारित आहार खर्चाच्या दरास मान्यता देण्यात येत आहे. प्राथमिक गट आहे इयत्ता पहिली ते पाचवी आणि उच्च प्राथमिक गट आहे तो सहावी ते आठवी. प्राथमिकसाठी सहा रुपये एकोणवीस पैसे आणि उच्च प्राथमिकसाठी नऊ रुपये एकोणतीस पैसे हा प्रतिदिन प्रति लाभार्थी आहार खर्च असणार आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत ग्रामीण भागामध्ये तांदूळासोबत इतर धान्यादी मालाचा पुरवठा शाळा स्तरावर करण्यात येतो. सदर धान्यादी मालापासून आहार बनविण्यासाठी प्राथमिक आणि उच्च प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांसाठी निश्चित करण्यात आलेल्या आहार खर्चाची विभागणी पुढील प्रमाणे करण्यास मान्यता देण्यात येत आहे. इयत्ता एक ते पाच प्राथमिकसाठी अनुज्ञेय आहार खर्च सहा रुपये एकोणवीस पैसे, धान्यादी माल पुरवण्यासाठीचा खर्च तीन रुपये त्र्याऐंशी पैसे आणि इंधन आणि भाजीपाला यासाठी लागणारा खर्च दोन रुपये छत्तीस पैसे. उच्च प्राथमिकसाठी अनुज्ञेय आहार खर्च नऊ रुपये एकोणतीस पैसे, धान्यादी माल पुरवण्यासाठीचा खर्च पाच रुपये पंच्याहत्तर पैसे आणि इंधन आणि भाजीपाला यासाठी लागणारा खर्च हा तीन रुपये चोपन्न पैसे असणार आहे. प्रस्तुत योजनेअंतर्गत नागरी भागांमध्ये केंद्रीय स्वयंपाकगृह प्रणालीमार्फत तयार आहाराचा पुरवठा करणाऱ्या यंत्रणांना खालीलप्रमाणे अनुदान देय राहील. प्राथमिक गटासाठी अनुज्ञेय आहार खर्च हा सहा रुपये एकोणवीस पैसे आणि उच्च प्राथमिकसाठी नऊ रुपये एकोणतीस पैसे अनुज्ञेय आहार खर्च असेल.
सदर दरवाढ दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस पासून लागू करावी. सदरचा शासन निर्णय नियोजन विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक चारशे ऐंशी ऑब्लिक एक हजार चारशे एकाहत्तर दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस तसेच वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक चौदाशे दहा ऑब्लिक व्यय पाच दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस अन्वये दिलेल्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून तो आपण संकेतांकाच्या साहाय्यानं पाहू शकता. शालेय पोषण आहाराच्या संदर्भात हा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय असून झालेली ही जी दरवाढ आहे ती एक मार्च दोन हजार पंचवीस पासून लागू राहणार आहेत. सदर शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.